नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आषाढ सुरू झालेला आहे आणि आज केलेल्या आहेत मस्तपैकी कापण्या. छानपैकी गुळ्यात केलेल्या आहेत. गूळ थोडंसं म्हणजे ते केलं पाण्यामध्ये वितळून घेतलं आणि टाकू द्या अगोदर. तेल गरम व्हायला लागले. मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या. एक वाटीमध्ये पाण्यामध्ये गूळ आपला पाहिजे तेवढा, म्हणजे एक वाटीच गूळ घेतलेला आणि ते छानपैकी पातळ केला, गरम करून घेतलं. आणि पीठ मळताना गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलेला आणि त्यामध्येच एक चमचा छोटा आपला बेसन पीठ आणि 2 चमचे गरा हे टाकून असं मस्तपैकी पीठ मळून घेतलं. थोडं मीठ आणि वेलची पण टाकलेली आहे. आणि चला असं करायचं चाललेलं आहेत कापण्या. बघू शकता असं छानपैकी तळून घ्यायच्या. इकडे झालेल्या आहेत. आणि हे पण टाकलेलं आहे मस्तपैकी. खसखस आठवे ना मला. तळून घ्यायचे तर झालं सगळं, म्हणजे घेतलेलं आहे लाटून ते मस्तपैकी लाटून घेतले. निम्मं झालं पण तळून ते. चला म्हटलं एखादा व्हिडिओ काढा. छान आहे. आणि आषाढात केल्याच जातात कापण्या. एक काय पहिल्यापासून नियमच आहे, म्हणजे मी लहानपणापासून बघत आलेले आहे, आमच्यात केल्या जायच्या कापण्या, शंकरपाळ्या. पण जास्त महत्त्व आषाढाला कापण्याचंच असतं, कारण का त्याला आषाढ तळा म्हणतात. चला मग मी करते, मग प्रत्येक वर्षी करते कापण्या तळते. म्हणजे छानपैकी तळून घ्यायच्या, जास्त पण नाही हो द्यायचं. 2 मिनिट लगेच ठेवलं का नाही होतात. बघू शकता छान खुसखुशीत झालं, बघू शकता चुराच झाला सगळा. <laughs> काढते लगेच. 2 वाटी गव्हाचे एवढं झालंय, बघू शकताय. तर हे घेते सगळं आता तळून मस्तपैकी.
छान झालेत, म्हणजे खुसखुशीत छान झालेत, मला आवडले. संपून टाकायचे लगेच, जास्त पण ठेवायचं नाही. <laughs> 8 दिवस कडक होईपर्यंत. चांगले ताज्या ताज्याच खायच्या 2-4 दिवसात. चला आता घेते हे सगळ्या तळून मस्तपैकी. आणि असं ठेवायचं, जास्त पातळ पण नाही ठेवायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. पातळ केलं की नाही ते होणार एकदम कडक होणार तळले का. आणि जास्त जाड ठेवलं कच्चं राहील, आपण काढणार लगेच. त्यामुळे मीडियम ठेवायचा आकार जाडीला आणि करायच्या आपल्या मस्तपैकी कापण्या. चला, कोणाला आवडतात <laughs> या खायला. तळ्याला तळतोय आणि इथं करून ठेवलेले आहेत.